मित्रांनो नमस्कार. विषय आहे महिला महिला विधवा. बऱ्याच काळ पहिले काही लोक अंधश्रद्धा पाळतात आणि त्या अंधश्रद्धामुळं काही लोकांना मनावर त्रास होतो. एकदा काय झालं, आमचे जुन्याच वर्षीची जुनी रहिवाशी होती, तिचा नवरा वारला आणि काही वर्षानंतर तिला माणूस वेगळ्या नजरेने बघत होता. म्हणत होते, यार ह्या बाईचा नवरा वारला, सकाळ सकाळ हिचं तोंड बघितलं की माझा दिवस लय वाईट वाटत जात. अशा गोष्टी बोलतात हो. काय माहित नाही कुठला राक्षस त्यांच्या डोक्यात शिरलेला आहे. ती बाई पहिल्यापासून एक त्रास मधी आणि हा दुसरा त्रास. माणसानं दुसऱ्याचं फिलिंग समजा. त्या जागी तुमची अगर पत्नी किंवा कोण गेले असती आणि तुमच्यावरती असा कुठला अपशब्द घेतला असेल तर तुम्हाला कसं वाटणार? ही बरी गोष्ट नाहीये, पण जी गोष्ट आहे त्या लक्षात घ्या. कारण अनेक पहिले काकस्पर्श बघितलेला, ती गोष्ट मिळती जुळती आहे आणि आज बी ती प्रथा संपली नाही. ते कुठं ना कुठं आहे, अंधश्रद्धेच्या भोवती फिरते. म्हणून मित्रांनो, अशा गोष्टीवर लक्ष नका देऊ. ती महिला पहिल्यापासून त्रासमध्ये आहे आणि त्याच्यावरती असं बोलणं आणि कमेंट करणं चांगली गोष्ट नाही. धन्यवाद.